मी त्या गडावर पहारा देत होतो. एक साधा मावळा, शिवरायांच्या आदेशाशिवाय एक पाऊलही पुढे न टाकणारा. त्या दिवशी आम्ही एक मोहीम पूर्ण केली होती. एक मुघल सरदाराचा गड जिंकला होता. सैन्य मागे होतं, सोबत एक महिला होती. शत्रूच्या घरातील डोळ्यात भीती, कपाळावर घाम. कुणी म्हणालं, ही तर मुघल सरदाराची बायको आहे. दुसऱ्याने हसून म्हटलं, ही तर इनाम आहे. माझं मन बेचैन झालं. शिवरायांनी सांगितलं होतं ना, स्त्री ही कुणाचीही असो, तिचं रक्षण हे मर्दाचं काम असतं. ती स्त्री महाराजांच्या समोर उभी होती, अगदी शांत, पण तिला ठाऊक होतं, न्याय मिळणार की अपमान. शिवराय सिंहासनावरून खाली उतरले, हात जोडून त्या स्त्रीसमोर उभे राहिले आणि म्हणाले, तुम्ही आमच्यासाठी शत्रू नव्हे, तुम्ही स्त्री आहात. तुमच्या सन्मानात जर थोडाही ठेप आला तर स्वराज्याच्या मूल्यांचा अपमान होईल. आम्ही सर्व मावळे एकदम स्तब्ध. त्या क्षणी समजलं, खरी तलवार म्हणजे शत्रूला मारणारी नव्हे, त्या न्यायासाठी उचलली जाते. ती स्त्री रडत होती, पण तिचं रडणं म्हणजे अपमान नव्हे, ते होतं सन्मानाची भावना. ती म्हणाली, आजवर मी अनेक राजे पाहिले, पण कोणत्याच दरबारात मला माणुसकी म्हणून बघितलं नाही. शिवाजी महाराज, आज तुम्ही मला एक माणूस म्हणून मान दिला. हे माझं जीवन दासीचं नव्हे, देवीचं केलं. त्या दिवशी आमचं मन जिंकलं. आम्ही फक्त युद्ध करणारे नव्हतो, आम्ही माणुसकी जपणारे योद्धा झालो होतो. शिवाजी महाराजांनी आम्हाला तलवार शिकवली, पण त्या तलवारीला मर्यादा शिकवली. ते म्हणायचे, जिंकणं ही ताकद आहे, पण सन्मान राखणं ही संस्कृती आहे. आजच्या काळात स्त्रियांवर अन्याय होतो तेव्हा मी त्या प्रसंगाकडे परत पाहतो. शिवरायांच्या डोळ्यातील तेज आठवतं, तेव्हा वाटतं, जर प्रत्येक पुरुषाने शिवरायांचं मनगट आणि मन दोन्ही उरात बाळगलं, तर कोणत्याही स्त्रीला कधीही डोळे झाकून जगावं लागणार नाही. शिवाजी महाराजांनी तलवारीने राज्य जिंकले, पण सन्मानाने मानही जिंकले. स्त्री ही वंशज नाही, ती संस्कृतीची वाहक आहे आणि शिवराय हे तिचे पहिले रक्षक होते. तुम्हालाही वाटतं का की आजच्या समाजाला तुम्ही शिवरायांची शिकवण हवी आहे? तर कमेंटमध्ये लिहा, जय जिजाऊ, जय शिवराय. लाईक करा, शेअर करा आणि आपला इतिहास जगभर पोचवा.